तई काल अतिशय एक दुर्दैवी आणि दुःखद घटना घडली तुमचे पती गणेश बनसोडे यांनी काल गळफास घेऊन आत्महत्या केली आणि तुमच्या कुटुंबावरती एवढा मोठा दुःखाचा डोंगर कोसळला की ते त्यांची भर कोणीच भरून काढू शकत नाही तर हे नेमकं काय प्रकरण होतं काय प्रकार होता हे कशामुळे झालं सगळं हे माझं नाव वैशाली गणेश बनसोडे मी दिवाळीसाठी सोलापूरला माझ्या माहेरी गेले होते तिथे मला बारशावरून फोन आला की तुमच्या मिस्टरांनी गळफास घेतले मी त्याकडे इथं आले आणि इथं आल्यावर समजलं त्यांच्या किशात चिट्ट्या सापडल्या त्याच्यात त्यांनी सावकाराची नावं लिहून ठेवली आहेत आणि ह्या सावकाराच्या नावा त्रासाने मी कंटाळून आत्महत्या केली आहे असंही समजलं मला अगोदर पण घरी म्हणायचे मला त्रास आहे सावकाराचा यायचे जेवायचे नाही डोक्यात मुंग्या यायचे म्हणायचे मला म्हणायचे मला जगू वाटत नाही मला सावकाराने लई छळ केला आहे मला सारखे टाउचर करते ह्या दोन महिन्यात तर त्यांना लई दोन तीन दिवस नेऊन मारहाण केली एका खोलीमध्ये तरी पण आम्हाला त्यांनी सांगितलं नाही म्हणले गाडीवरूनच पडलो मी म्हणले आणि काय त्यात ते दोन तीन येऊन भांडायचे शिवेगाळ करायचे जातीवरून आम्हाला घरी येऊन म्हणायचे पैसे कधी देणार आहे काय पण बोलायचे लेडीज बघून मला आजही माझ्या कुटुंबावर वेळ आली आहे उद्याही कुठल्या माऊलीवरही वेळ येऊ नये त्यामुळं त्या, त्या आरोपींना ज्यांची ज्यांची नावं आहेत त्यांना कठोर कारवाई करावी त्यांच्यावर माझ्या ना नावा ना न्याय मिळावा नाहीतर मी एस पी ऑफिसवर जाऊन मी उपोषणाला बसणार आहे जोपर्यंत न्याय मिळणार नाही ना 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 ना। मी झटणार ना आहे माझ्या माध्यमातून कुठल्याच मा। सगळ्यांना चांगला संदेश जायला पाहिजे की असं कोणत्याच पतीने असं आत्महत्या पत्नीला येण्याला होते ते अवघड होते डोंगर कोसळते आज माझ्या लेकरांचे मुलं शिक्षणाच पण भरणार वयच काय होत मला आज आज अज माणूस की कुठे गेली आज सावकारामुळे माझ्वस्त झालं काय हक्क सांगितलं एवढा माझ्या नवऱ्याला त्रास प्रासा कोणत्या कायद्यात लिहिले हक्क त्यांना एवढे पैसे देऊन मारहाण करायचा कट आहे की कसला न्याय आहे मला न्याय भेटलाच पाहिजे मी माझ्या नवऱ्याला न्याय मिळवणारच आहे त्यांनी मला चिट्टीत लिहिलंय मला न्याय मिळवून देश वाटचे स्वचा परत न्यायसाठी लढणारच आहे कुठल्या माऊली नाही ज्या नवऱ्याने याचा विचार कधी करू नये असला पाऊल कधी उचलू नका ज्याच्यात कसळत आहे त्या झाल्या या व्हिडिओतून सगळेजणी शिका शिका बस